ऐका, पण ही रामप्रभूची कथा अलौकिक आहे. राघवेंद्र सरकाराचं जे चरित्र आहे ना, ते खूप गोड आहे पहा. आणि म्हणून कितीही ऐका, जीवनाचा परिचय देणारी ही कथा आहे. आपले जीवन कसं असावं त्याचा परिचय देणारी ही कथा आहे. वास्तविक मात्र आपला परिचय आपण स्वतः देण्यापेक्षा दुसऱ्याने जर आपला परिचय दिला तर तो खरा आपला परिचय होतो. आपला जो शत्रू आहे त्या शत्रूने आपला परिचय दिला पाहिजे, असं आपलं जीवन पाहिजे. ठीक आहे. आपण तर आपल्या मुखाने सांगूच आम्ही किती चांगले आहोत, तुम्ही किती चांगले आहात हे तुम्ही न सांगता दुसऱ्या लोकांनी सांगितलं पाहिजे. किंबहुना जर एखादा आपला शत्रू आहे आणि तो शत्रू जर सांगत असेल की नाही खरंच त्यांचं चरित्र चांगलं आहे, तर खऱ्या अर्थाने तो आपला जीवनातला परिचय आहे. हो, जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचा परिचय तुम्ही आम्ही देतो यात काही नवल नाही. ठीक आहे. जगद्गुरूंचा परिचय तुम्ही आम्ही देतो यात काही नवल नाही. संत आहेत, साधू आहेत, आपण त्यांचा परिचय देणे यात नवल नाहीच, पण जगद्गुरु श्री संत तुकोबारायांचा परिचय जेव्हा रामेश्वर भट्टजी देतात ना, तो खरा जगद्गुरु तुकोबारायांचा परिचय आहे.
तुकाराम तुकाराम नाम घेता नाम घेता नाम घेता.
हो तुकाराम तुकाराम नाम घेता कापे यम, नाम घेता कापे यम, नाम घेता कापे यम. ज्यांनी जीवनभर तुकोबारायांचा विरोध केला तेच रामेश्वर भट्टजी काय म्हणतात, तुका विष्णू नाही तुझ्या, आहे का नाही? तुकिता तुलनेसी ब्रह्म तुकयासी आले. हा परिचय कोणी द्यावा? रामेश्वर भट्टजीने, ज्यांनी जीवनभर तुकोबारायांचा विरोध केला, किंबहुना तुकोबाराया बरोबर वैर पत्करलं, तेच रामेश्वर भट्टजी म्हणतात तुकिता तुलनेसी ब्रह्म तुकयासी आले.